नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराईची न्यूज निर्विळ बातम्यांचे बास्केट आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया फेसबुकवर नेतेच्या विरोधात पोस्ट केली कार्यकर्त्यांनी तलवारीने बोटच छाटली फेसबुक पोस्ट टाकल्याच्या रागातून भाजपच्या कार्यकर्त्यांनी ठाकरे गटाच्या उपशहर प्रमुखाला बेदम मारहाण करत तलवारीने बोट छाटले दरम्यान अन्य एका व्यक्तीच्या तक्रारीवरून या प्रकरणी प्रकरणातील जखमींसह त्याचे वडील तसेच भावावर अॅट्रॅसिटी आणि इतर कलमाने त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय मारहाण प्रकरणी पंधरा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय भाजपचे माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे नाव न घेता ठाकरे गटाचे लोहा येथील शहर प्रमुख संतोष भडवळे यांनी काही पोस्ट शेअर केल्या होत्या याचाच द्वेष मनामध्ये धरून स्कार्पिओ गाडीतून आलेल्या काही आरोपींनी प्रथम वडवळे यांचं अपहरण केलं त्यांना एका फॉर्म हाऊसवर नेऊन तलवार आणि लाट्या काट्याने बेदम मारहाण करण्यात आली यामध्ये त्यांच्या डाव्या हाताचे बोट तलवारीच्या वाराने छाटले गेले मारहाण करून जखमी वडवळे यांना एका खाजगी दवाखान्यात टाकून आरोपी पसार झाले होते या प्रकरणी एकूण पंधरा आरोपींविरुद्ध सिडको नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये अपहरण करून जिवंत जिवे मारण्याचा प्रयत्न केला केल्याप्रकरणी आणि इतर कलमाने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे यावेळी आरोपी अद्यापही फरार आहेत यावेळी कडक कार्यवाही करण्याची मागणी जखमींच्या नातेवाईकांनी केली आहे के तर याच घडलेल्या प्रकरणाविषयी प्रताप पाटील चिखलीकर यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे दरम्यान या प्रसंगी दोन गुन्हे दाखल असून या प्रकरणाची माहिती पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी यावेळी दिली आहे तर पाहुयात हा धक्कादायक प्रकार नेमकं काय कारण घडले आहे ते आपल्या राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलवर प्रतिनिधी रवी कुंटेसह बीरो रिपोर्ट नांदेड बाटली ठेवून बळजबरी दारू बाजूबाजू नाचलेत त्याला त्याला करा वाटतं ते वाईट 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 काय बी करायला लावलेत गाणं लावून नाचाय लावले त्याला माफी मागाय लावले त्याला आजपासून करणार की म्हणू म्हणून त्याला जे त्याला वाटतं ते करून घेतले त्याने त्याच्याकडून आता म्हणजे एवढी आहे की आम्हाला न्याय मिळावं हे आम्हाला बार बार असे तितात त्यानं आम्हाला धमकी द्यालेत तुमचं घर उठित तुम्ही आम ये मन नाहीतर मग तुझं घर उठित म्हणून अशी धमकी द्या तुझ्या माय बापा सगळ बाबा सगळ लेकरा बाळा सगळं मारून टाकतो म्हणाले कधी त्यांनी सांगितलं की त्याला पेट्रोल पंप सदरेल पेट्रोल पंप तिथं तुप्या या ठिकाणी आहे तिथून त्याला गाडीमध्ये स्कॉर्पिओ गाडीमध्ये काळ्या उचललं आणि त्याला तिथून किडनॅप करून एखाद्या फार्म हाऊसवर नेऊन डोस पट्टी बांधून नेलं आणि त्या फार्म हाऊसवर नेऊन मारहाण केली आणि त्याच्यानंतर गणेश उबाळे आणि त्याच्यानंतर दुसरे दोन तीन आरोपी आहेत आणि तसे अनोळखी दहा बारा आरोपी आहेत तर कुठे कुठे मार लागलाय ला कशाने मारण केली काय झालंय तलवारी तलवार आणि स्टिक आणि लाकडाचे दंडू घेण बोटत आपल्या गेली काय झालंय फोट हात बोट छाटले गेले लागले आमची या निमित्ताने एकच मागणी आहे की खरे गुन्हेगार याच्यामधले जे व्हिडिटीम आहेत की ज्यांनी हे कटकारस्थान रचलं आणि संतोषवर ज्या पद्धतीनं हल्ला केला त्याची बोटं तोडले गेले मला असं वाटते खऱ्या गुन्हेगारापर्यंत जाण्यासाठी आमची लढाई पुढच्या काळामध्ये चालू राहील जर गुन्हेगारांना जर अटक नाही केली तर येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये महाविकास आघाडी म्हणून लोहा कंदार आव्हान आम्ही निश्चितच पुढच्या काळात का केला असेल हा हल्ला मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं गेल्या पाच वर्षामध्ये चिखलीकर फॅमिली या मतदारसंघापासून दूर गेली आणि ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी या मतदारसंघामध्ये लढते लक्षात ठेवा त्यांना असं वाटतं की या मतदारसंघामध्ये लोक आता आपल्याबरोबर नाही आहेत मग लोकांना दहशत करायची दादागिरी करायची मारायचं म्हणजे दादागिरी आणि दहशत केल्यानंतर सर्वसामान्य कार्यकर्ता बाहेर पडणार नाही हे जे भीतीचं जे चित्र आहे लोकांच्या मनामध्ये ते भीतीचं चित्र खरं तरी निर्माण करण्यासाठी त्यांनी सुद्धा पोस्ट टाकताना आपली पात्रता पाहून आणि समोरच्या नेत्याची उंची पाहून पोस्ट टाकली पाहिजे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या संदर्भाने खालच्या पातळीवर लेखाण करणं हे चुकीचं आहे मार समर्थन करणारा मी कार्यकर्ता नाही एकोणीसशे एकोणनव्वदपासून पासून राजकारण करतो मी माझ्या आयुष्यात आणखी एक थापड पण कोणाला ना मारली नाही त्याच्यामुळे त्याचं समर्थन करणं तर दूरच राहिलं मी चार दिवस बाहेरगावी होतो आत्ता नांदेडमध्ये आलो मी ती माहिती घेतो ज्या कार्यकर्त्यांनी केली त्यांना पण समज देतो राजकारण आहे निवडणुका आहेत दोन दिवसाच्या निवडणुका आहेत येतील होतील जातील आपल्याला आयुष्यावर एकत्रित राहायचं परंतु अशा पद्धतीनं मारामाऱ्या केल्यामुळे मारा सगळे काही प्रश्न सुटतील असं मला वाटत नाही आपण आणि आपल्या मुलाच्या इशाऱ्यावर हे सर्व घडून आणलं असा आरोप आहे त्यांचा आता समजा एखाद्याने सांगितलं की मोदी साहेबांच्या इशाऱ्या गोष्ट झाली तर त्याच्यात तथ्य धरायचं का फडोणी साहेबांच्या सांगण्या झालेला तथ्य धरायचं का माझा मुलगा दोन दिवसापासून कुबेरला आहे मी चार दिवस मुंबईला होतो आणि मी मुंबईवरनं आज आलो मला ही घटना काल कळी रात्री कोणाला कोणाचं नाव घ्यायचे मी अशा गोष्टीच्या भांडणीत पडत नाही मी कोणाला मारायला सांगत त्या जे हा जखमी आहे त्यांनी आणि त्यांच्या सोबत त्यांच्या भाऊ आणि वडील हा सर मिळून का एक बालाजी कोकडे म्हणून तक्रारदार आहे त्यांना बाईकवर जात होता त्यांना थांबून आणि ते काही जे जातीवाचक शिबिगाल केलेला आहे मारहाण केलेला आहे असा एक तक्रारवर एट एट्टी नाईन ऑब्लिक दो हजार चोवीस असा एफ आय आर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला आहे नेमके काय प्रकरण झालेलं आहे आणि ॲक्च्युअल काय आहे काय काय घटनाक्रम झालेला आहे हा पुढील तपासमध्ये समोर येईल आमची दोन्ही एफ आय आर दाखल झालेला आहे आणि पुढील तपास योग्य त्या तपास चालू आहे हिंगोली जिल्हा प्रतिनिधी रवी कुंटे ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा तसेच लाईक आणि शेअरही करा